दरम्यान सरकारकडे कर्जमाफीसाठी पैसा नाही, दारू महाग करून तोच पैसा लाडक्या बहिणींना द्यायचा हे सरकारचं पाप आहे. दारू महाग करण्यापेक्षा अनावश्यक प्रकल्पांना स्थगिती द्या अशी मागणी शेतकरी नेते ravikant tupkar यांनी केली आहे. तसंच कर्जमाफी झाली नाही तर मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
कर्जमुक्तीचे आश्वासन दिलं शेतकऱ्यांना. लाडक्या बहिणीसाठी कुठे मोर्चा निघाला नव्हता की आम्हाला दीड हजार रुपये द्या. तर आमचं म्हणणं आहे की आमदार खासदारांचे पाच वर्ष पगार थांबवा आणि दुसऱ्या बाजूला कलेक्टर असतील, अधिकारी असतील, त्यांचंही जरा मोठ्या अधिकाऱ्यांचे पगार थांबवा आणि तो पैसा इकडे उपयोगात आणा. जे जे प्रकल्प आवश्यक नाहीयेत, ज्या प्रकल्पाची लोकांची डिमांड नाहीये, असे प्रकल्प जे तुम्ही उभे करतायत, हे जे तुम्ही उभं करताय हे थांबवा ना जरा काही वर्ष, काय फरक पडतो. आमदारा खासदारांच्या परदेशात कोणत्या कोणत्या बँकेत पैसा आहे, स्विस बँकेत आहे का अजून कुठे, तो काळा पैसा आणा. तुम्ही दारूवर जरी कर लावला तरी काही त्याची भरपाई थोडीच होणार आहे. इतर गोष्टींवरचा खर्च कमी करा. या राज्यातल्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरणं सुद्धा मुश्किल होईल, असं आमचं छत्रपतींच्या गनिमी काव्यानं आंदोलन असतं.